कोणचा कॅमेरा घेतला त्या?
मी सांगून राहिली ना, बाई सुरत नाही आहे, तुमची सुरत आहे.
काय झालं मा? काऊन असे झगडे करतो तू? हा?
तुमची सुरत आहे साधं.
असे झगडे नाही कर लागत लहान लहान. काय आलं उज्ज्वला बाई? हा, ते बाई दोनच पाहिजे म्हणते, दोन फक्त.
आली.
दोनच्या वर तर दिवस.
अंग धुवा मग, पाणी टाकलं म्या.
दोनच पोळ्या पाहिजे म्हणते मा बाबाले. हो बाई, इच्छा म्हणजे हे निघालच नाही पराठ्या. हा.
पाणी टाकलं ना आता.
कुठे आले बाबा?
पोळ्या टाकतो, अंग धुवा, उघडा पाणी.
तर गाईज, चला गौऱ्या, ह्या गौऱ्याला महाग आहे.
खिचडी दिवसाचं.
म्हणजे किती वाजता वापस येणार आहे म्हणते?
किती वाजता येणार?
पाजून पा, पाजून पा, पेते ते. तर झाल्याच ना का मिरच्या?
काय?
किती काय या विकणार आहे का कोणी? हा, काय झाले का विकणारे, म्हणजे घेणारे खतम?
किती मला तुम्हाला?
कोणचं? तर गाईज, चला आज पाहून घ्या आता हे वाला, हे काळ्यावाला. तर गाईज, याले पाजाचं आपल्याला आता दूध. तर चला पाहून घ्या आता कसं, हे पाहून घ्या.
खिचडी देऊ का भाजी नाही होणार मग?
नाही होऊ झाली.
पोळ्या देऊ का मग टाकून?
तर गाईज, अब इसको पिलाना है दूध.
काही देऊ हो.
हे पाहून घ्या, झालं खाल चालू.
पोळ्या होणार नाही.
नाही.
पोळ्याला भाजी लागते.
तर हे पाहून घ्या मंडळी, विषय हार्ड आहे.
सोडलं म्या काम धंदा आता.
तर गाईज, हे पाहू शकता, हे जे पिल्लू आहे, हे वाली बकरी काही दूध पिऊ देऊन नाही राहिली, म्हणून आता हे ऑप्शन दूध पाजा लागून राहिलं. काहून, तू घरी आहे? कुठं चालली? हा?
फिरायले.
कुठं?
गावले. हे आहे का? हत्ती घोडे.
पेते न ते? ते पिऊच नाही देत त्याले, कमजोर आहेत हे, ते बकरी हे वाली. कोण घेते ते, घेईन का? हा हा, खाटकाला नाही विकायची थोडक्यात, मग घरी राहू दे भले. ते खाटका वाटकाला नाही विकायची ते बकरी. त्यासाठी हे आहे का ते, हा घर. काय झालं? यो गाईज, ये बघा, ये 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 ये. अटकलं, निघालं बघ हे. तिच्या गालाला काय झालं? गालं सुजले आई त्या बकरीचे. हा, तसेच आहे ते. यो my, good morning guys. देखो यार, कितना खतरनाक, अति सुंदर आज का नजारा कुछ इस प्रकार. तर गाईज, चला आता काय?
नाही, मला काम आहे. तुम्हाला काम आहे का?
हा?
तुम्हाला काम आहे?
मग पाहायला टाइम बरोबर होतो.
तुम्ही आता.
तू काटोले चालली का?
हो.
मग आईले काम आहे. तू याच्या मेसेज येतो का माझ्यावर होते?
हो, पण मला तुला फोन करू.
हा, मला फोन करायला लागणार ना. राहू द्या.
मला काम आहे मला.
काय ते काम आहे तुला? माझ्या जर मी नाही जर नाही सांगितलं OTP तर?
नको सांगू.
हा?
नाही सांगू, मला काही गरज
काय म्हटलं?
जाऊन पाहिजे.
मी नाही जात, मी माझ्या गाडी पाहिन आज. आहे का नाही मम्मी?
मला जायचं, माझे लोक काही मॅड करू नका. मला बी झाली पागल आता मला.
का पागल झाली म्हणते बाबा, हे गोटे मारा म्हणाले. काय हे खिचडी करतो काय?
खिचडी.
हे सोले सोले टाकून देतात मस्त. नाही तर हे काय होय, पोंगे पोंगेच बाबा मस्त. हे काही तळून गिळून खाते.
सारंच खातो मी.
हे हे पोंग्या काय तळले ना कुरड्या हे वही हे मस्त आहे बा ते तळून थळून एकटी खात राहतो.
सारंच करतो मी.
हं? एवढे माय माय बाबा एवढे काम करते का काही त्याचा विचार नाही.
चावलाच करतो.
हा हा हा, आता कसं वाढली क्वांटिटी.
मी माझ्या डोकं मॅड नको करू, मला जाऊ दे. माझ्या डोकं सकाळीच एक तर पहिलेच मी ऍड होऊन गेला इथं मला.
किती अध्ययन झाले?
एक.
एक का? मी म्हटलं पाच सहा व्हायला.
उघडलं का पाहून गेले बरं.
पाच सहा अध्याय व्हायला पाहिजे. <clears throat> बँकेत जायला लागेल मला. तुला पैसे पाहिजे का काही? हं?
आता माहित पडून.
ते तिथंच येईन का जमा? हा, आज?
हो.
ते आणासाठीच होय का?
हो.
मग जा ना मा तूच.
तिच्याच अकाउंटमध्ये.
तो गाइस, आज आने वाला है मोटा पैसा उज्ज्वला बाई के पास. कितने आएंगे उज्ज्वला बाई?
येते म्हणजे.
हाँ.
50,000. काम पाहिजे तर चल रोज चांदणी गेल्या आज कामाला, आमच्या बरोबर आल्या आज चांदणी कामाला.
कोण कोण?
डोंबडी ना कोंबडी.
डोंबडी कोण? डोंबडी कोंबडी तुझी मैत्रीण आहे का बाई? हा, लय मैत्रीण आहे तुला. तो गाइस, चलो अभी खाना खाते हैं. अभी आप यही तक वीडियो कंटिन्यू कर दिया हूँ, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जो करना है कर देना. मिलते कहीं और एक नए वीडियो में.